Good morning. तर वाजले साडेसहा. आता उठतो, आंघोळी करतो आणि याच्या पुढे ब्लॉग कंटिन्यू येत राहतील दहा दिवस. चाललंय साईबाबांच्या पालखीला पदयात्रा शिर्डी सोहळा, साईलीला पालखी. बघत राहा, भेटू नंतर. omsairam.
मित्रांनो, निघालो आता पदयात्रेला शिर्डीला. तर राजादा, अजून बुवा, आमचा किरण भाई गोलिवलीचा ना, मागे आमचा उंट चालतो, तर तुम्हाला दिसणार नाही, तुम्हाला थोड्या वेळात त्याचा जलवा दाखवतो. तुम्ही बघू शकता इथे जयवंत नाना ठाकूर, पप्पूदा, ए पप्पूदा, डॅडी आणि मोठा गावचा फाटक इथे थांबलेलो आहे आम्ही. अजून मंडळी यायची बाकी आहे. आमचे वसंत जोशी ना बॅग नाना डोक्यावरती न्यायला लागेल. जयवंत नाना ठाकूर, मोठ्या बाय, omsairam. ए परम्या. मित्रांनो, सुखाचा प्रवास चालू झालेला आहे आणि अशा प्रकारे जयवंत नाना चालतोय आमच्यासोबत यावर्षी पालखीला. तुम्ही बघू शकता पाठी. आणि रेल्वेतून आम्ही चालत चाललेलो आहे. तर खूप अशी मजा पण आहे आणि तेवढाच खतरा पण आहे. डेंजर डेंजर झोनमध्ये आम्ही सात पुलावरती आहे, तर तुम्ही बघू शकता अशी मंडळी चालते रेल्वेतून. आणि इथून आम्ही आता जाऊ भिवंडीला, कामतघर, तिथे येईल साईलीला palkhi Lalbaug. मग तिकडनं संध्याकाळचा प्रवास चालू होईल आमचा. संध्याकाळी पडघा. बघा कशी पब्लिक चालते पाठी पण तुम्ही बघू शकता. पप्पूदा बिना चप्पल आहे, जयवंत नाना मागे अशी खूप पब्लिक आहे अजून. आणि पप्पूदाचा समोरून ट्रेन आले, ट्रेन गाडी आली समोर समोर. पप्पूदा किती वर्ष होता बिना चप्पल?
मलाच माहित नाही.
<laughs> तरी एक अंदाज,
अठरा अठरा
सातवा आठवा वर्ष, सात आठ वर्ष आले पप्पूदा बिना चप्पल.
सतरा रुपये ना अठरा.
सतरा अठरा वर्ष बिना चप्पल चालतो पप्पूदा. डोंबिवली ते शिर्डी. बघा ट्रेन पण आलेली आहे सुसाट अशी.
ए चला, ए उठा रे.
सात पूल.
चंद्र स्पोर्ट्स स्पोर्ट्स बूट घालून आले तू तर. हा काय चंद्र्या, काढू नको आता पालखीला जाईपर्यंत पायातून ते. हा आंघोली पण त्याच्यातच कर, टेन्शन नाही, असेच चमकले पाहिजेत बुट ती. नवीन ब्रिजचं काम चालू आहे ते. आणि सातपूल एक खूप फेमस असा पहिले पूल होता सगळ्याच गोष्टीसाठी, कपल्स लोकांसाठी, चमडीगिरीसाठी, <laughs> कबूतर मारायला, पोपट काढायला, परत सुसाईड करण्यासाठी खूप फेमस असा ब्रिज झालेला आहे हा सातपूल. आणि मजा पण तशीच येते चालायला, भीती पण तेवढीच वाटते. आल्यावर याच्यावरती उभा राहायला लागायचा, आता मस्त केले. तुम्हाला दाखवतो कबूतर पोपट. बघा इथे कबुतरांचा घर आहे. नवीन ब्रिजचं काम चालू आहे, नवीन सातपूल. पहिले ते लोक पिकनिक सारखी यायची सातपूलला दुपारची संध्याकाळी. इथून राईट मारला की भिवंडी कल्याण या साईडला, आणि इथून पूर्ण दिवा, मुंब्रा, ठाणा, कलवा इथे तुम्ही बघू शकता काम पण चालू आहे ते. आणि किती फीट आहे ते पण तिथे लिहिलेलं आहे. वाजले पावणे दहा. काय कुठे आता इकडे बघ, कसं वाटतंय उन्हात चालायला. त्याची बत्ती गोल होईल बा थोड्या वेळात रेल्वेवरून चालून.
तसं दुसऱ्यांदा झाला ना इकडनं, एकदा पहिल्या वर्षी ना आता.
हा आता हा गोट्याचा फिशर फिशर काय बोलतात त्याला, काय करतो तू?
अँगलिंग.
अँगलिंग. बाहेर बाहेर कुठे कुठे जातो मच्छी बिच्छी पकडायला एकटाच, रात्री दोन दोन तीन तीन वाजता उठून. जर कोणाला जायचं असेल तर त्याच्यासोबत जाऊ शकता तुम्ही.
पोहता येत असेल तरच या.
पोहता येत असेल तरच या, नाही तर मग घरी काय तुम्ही येत नाही रिटर्न, मच्छी येईल फक्त. काय बोलता राजाला, झाली का विमल? बघितलं अख्खी पन्नास वाली विमल खाता नाही हो.
बघ रे.
अरे पंचवीस ओली हल्ली झाडभर येत होती रे.
काय तर पंचवीस झाली झाटभर काय. हा यो साप
जिवंत आहे का मेलीला?
नाही लटक नाही, हालत नाही ना तो.
नाही, मेले मेले. झोपेल असा.
मारून टाकली चाल.
मेलाय, एवढ्याला पळाला असता तो.
आवरा झोपल राप यार लागली.
<laughs> वसन असेल तर मग
टांग तो बी टांगत.
पाटे अजून ते. मित्रांनो, आता पोहोचलोय बरोबर आपला ह्यो मानकोली ब्रिज त्याच्या खालती. आणि
गुंडा बघतो हा.
लक्ष नाही द्यायचा असे लोकांजवळ. त्याच्या गोळ्या संपल्या, डॉक्टर बोलला लवकरात लवकर हा आजार बरा होईल. आणि गोट्याचा आता इथे नाश्ता करू आम्ही. आमच्या अजून मंडळी जाम पाठी आहे.
एका दिवसातच घाम फुटला.
मंडळी येते चालत चालत, राजादा चालतोय मधून. एका दिवसात घाम फुटला बोलतो. नाही हो, गोट्यादा इथे आले तरी याचे विचार बघा काय आहेत. या सल्या विकाच्या बोलतो.
उसको तो काम पे रखेगा क्या?
तो पण पळाला.
हे पुढं असेल ना बसायला जागा.
इसके घर भरा नाही.
ए परम्या, पाच समोसा वाचले आपले पाच. याचा उपवास आहे बोलतो. येऊ नाही का?
झाला माझी बर्फी एक. बारा माणसं नमुने बारा समोसे आहेत ना. का- कारू दे, काही काही फरक नाही पडत. काय पण टाकू दे त्या, काहीच फरक नाही पडत. त्याला माहित आहे साखर पडावी मोरीन.
साखर.
नाही रे, आज-
पाणी पी, पाणी पी.
ए बाबा, याला ठेवतो का कामाला? बघ, एक माणूस आहे चांगला आहे.
ए भिकारी काम के लिए रखेगा क्या? ओ सिक्योरिटी साहब.
शिर्डी साहेबारा वही पद
<laughs> चप्पल घ्यायला थांबलोय आम्ही इथं आणि भिवंडीला प्रसन्न जोशी.
येली येली येली.
राजादा, राजादा बघतोय ते पॅरेगॉन भाऊचा दुकान आहे.
राजा, ती भारी चप्पल आहे, माझी बी आहे.
दरवर्षी इथूनच घेतो आम्ही चपला आणि जाम चांगल्या चपला दाखवतो त्या भिवंडीला.
खराब नाही होत. मी किती चाललो दोन तीन वर्ष ती बघायलाच नको. जवळी अजून नरम होत ती. आहे का ते पंचवाली.
वॉच वगैरे सर्व आहे तिथे.
सगळं गेले का रे?
आता आम्ही पोहोचलो भिवंडी कामतघरला आणि सुंदर असं नियोजन यांचं इथे असतं. डॉक्टर, परत पालखी ठेवण्यासाठी व्यवस्था आणि सुंदर असं नियोजन ते करतात. आणि पोचलो आता इथे पालखीजवळ. अजून काय पालखी आलेली नाही तरी तुम्हाला दाखवतो यांचं नियोजन कसं असतं. एक नंबर असं नियोजन भिवंडी कामतघर इथे कर केलं जातं. दुपारची जेवणाची सोय, परत झोपण्यासाठी आराम दे आराम भेटण्यासाठी रूम आहेत आणि डॉक्टर देखील इथे असतात. तुम्हाला दाखवतो. आता आम्ही पोहोचलो भिवंडी कामतघर इथे.
हा हॉल इथे साईबाबांची पालखी ठेवली जाईल, जी साईलीला palkhi Lalbaug ही पालखी इथे ठेवल्या जाईल. तिथे समोर ताक जेवणाची सोय, इथे डॉक्टर येतील, free medical free medical checkup. आणि ते बॅगा वगैरे आलेल्या आहेत आता मंडळाच्या. ही मजा पालखीची. आमचा इथे टेम्पो लागलेला आहे त्या झाडाच्या खालती. आमचा आता दुपारचा हॉल, पाय धुवायला, आंघोळी करायला, वॉशरूमला जागा, सुंदर असं नियोजन भिवंडी कामतघर यांचं.
आयला आपली टेम्पो खुर्ची टेकली की नाही रे?
नाना का बोलता का साईराम?
ए त्यांनी रुमालच आणली ती सापी रुमालच कौशाच्या थोडा थोडा भरतो ना पडू दे सापी.
तुला सैतान लागले काय? हा अरे खरंच अंद्रेया
हे गला
काय गंधो घाला त्याला.
बघा ना, पत्रा बित्रा पडेल डोक्यावर.
पोरगी पोरगी
अहो आले हो, बरं वाटत.
हवा येऊन एकूण पडू नको बोलतो पत्रा.
वसंत चुखा मोठा असेल.
वसंत वसंत त्यांनी वापस धरली.
एक एक येईन तू अख्खा सिगरेट संपू शकतो का तू?
मी उ उन्हातान्हात आहे ना.
सोनूची घे ती.
म्हणजे ना तो आवाज आला.
सोनू याची चप्पल बा.
मग तुम्ही नंतर फोन करा ना, आता उन्हात आहे मी, कसं सांगणार ना. रामनवमीच्या नंतर करा. हां, साईलीलातून चाललो आहे मी. हां, मग आता उन्हातान्हात आहे ना, ए सी घेऊन कसं फिरणार?
आता झेंडा घेऊन जातोय.
ए एसी घेऊन
हां
असू दे पण.
येणार आहेत शिवाची गँग बोलतो, कूलर बिलर एसी.
हां.
शिवाला बोललो गाडीत घेऊन ये ना यांना झोपाला.
हॅलो, नंतर फोन करा हा तुम्ही. हां, नंतर फोन करा, आता उन्हात आहे ना मी. हो चालेल, सावलीत आल्यावर. हो चालेल चालेल.
पोपक्या पोपक्या
अरे तिला पण लाजलं, ती पण हसते. उन्हात आहे बोलतो, नंतर फोन कर. की आले साईलीला.
सगळी नवीन नवीन बारीक बारीकच पोरा वाटतात बघ पोरं बघ, सगळी बारीक
सगळी बारकी आहेत बघ ना, नवीन नवीन.
नवीन
बारीकच आहेत बघ ना.
अरे ही सगळी आता पोरं ना सगळी
आहेत सगळे.
तरी अजून परीक्षा आता चालू होतील.
अकरावी बारावीचे.
ही दहावीची पोरं वाढली सगळी.
नाही दहावी बारावी वाले गोटू मोकलं झालेलं.
हा.
मोकलं चलीलं.
बघ ना, सगळी बारीक दिसणार बघ. तुला कोण असं वयस्कर वाटतं का बघ.
बाबूभाई आहे ना.
बाबू कुठं?
निळी निळी टी शर्ट.
हे बघ आला.
कुठं रे?
यो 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 समोर.
ए बाबू मुसा,
हे गपरे ये रे, शिटी वाजवतो यो.
मस्त सोनू जोरात आवाज देतात. तू थांब, पालखी जाऊन दे मला. पालखी जाऊन दे.
तर निघालो आता भिवंडी कामतघर ते पडघा.
पाय दुखते मला झोपेमुळे पाय.
साईलीला मंडळ लालबाग. नाना नाना चालले हा होम साई सेवक मजा घेत.
भाकरीची टोपली डोक्यावर बाईच्या भाकरीची टोपली हो.
तर मित्रांनो आता निघालो आणि आता पोहोचू आम्ही थोड्याच वेळात संग्रीला रिसॉर्टला. नाश्त्याचा हॉल्ट आहे, चहा उपमा फेमस तिकडचा. तर तिकडे पोहोचू आणि थोड्याच वेळात आता आरती झाल्याच्या नंतर लगेच राईट साईडला संग्रीला हॉटेल आहे, रिसॉर्ट, तिकडे पोहोचू. आणि जेवण नाना चालतंय आमच्यासोबत. जेवण नाना कसं वाटतं म्हणजे पालखीला?
एकदम एक नंबर.
हा
असं वाटतं चालतच राहावा, चालतच राहावा. कसं आहे?
जेव जेवण नाना सांगतो नियोजन एक नंबर आहे बोलतो पालखीचा. करेक्ट कार्यक्रम, परफेक्ट नियोजन.
हा, नियोजन नियोजन जेवण बिवण सगळं बरोबर आहे.
जय साईनाथ.
जय साईनाथ. कुठचा भाऊ तू?
धारावी.
धारावी का?
ताराली.
धारावी, ताराली नाही धारावी. प्रेषित दादा ठाकूर आपल्याला इथे आता भेटायला आलेले आहेत. प्रेषित दादा यांच्या सोबत जादू, प्रेम जोशी, अजून मोनिया दिसतोय का पण?
जादू, प्रेम जोशी.
<laughs> अरे उल
आहे ना.
चालू आहे, चालू आहे.
भाई दिसतोय ना, बस झाला.
हा, बस बस.
आता हे लोक इकडनं कल्टी देऊन चाललेत घरी.
हा, आता चाललो आम्ही घरी. आम्ही दर्शन करायला आलेलो पालखीचं.
आणि
आता पालखीचं दर्शन झालंय तर आता निघतो आम्ही.
परत कधी?
आता येऊ आता. आता उपमा खायचा होता, उपमा भारी आहे पण पालखीचा, पण आता नको राहू दे.
उपमा उपमा भारी आहे.
आम्ही नंतर परत कधी फेरी मारू.
नाही नाही, आता खाऊच मग एकदा खाऊच मग आता.
फेरी मारल्यावरती फेरी नाही नाही फेरी मारू पुढच्या वेळेस, तेव्हा जेवायला डायरेक्ट जाऊ. आणि तसेच आमचे विनोद दादा आमच्याकडे खूप रागाने बघतायत.
मग आता
मी कॅमेरा बघतो नक्की.
नाही, रागाने बघतायत, नक्की तुमचा काय विषय चाललाय ते.
नाही, पण तुम्ही अर्ध्या मुंडक्या दिसता तुमच्या.
अर्ध्या नाही भाई, आम तेवढाच. मी काय बोलतो, उपमा खायचा.
नाही नाही आता नको बस.
एक नंबर.
मग बघू आता, विनोददा बोलतो एक नंबर आहे तर मग एक नंबर.
चला उपमा खाऊ चला. मी पण नाही खाल्ला, मी तुमच्या आधी थांबलेलो.
चला तर भेट. हा हा चला धन्यवाद, बाय.
मग चालतो मला एक प्लेट अजून आणा.
रडायला येते रे भाई मला,
<laughs> नको नको रडू नको, येतो परत भेटायला.
डोळे भरून आले.
नको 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 नको, आता आम्ही येऊ परत तुम्हाला भेटायला.
हा बघा,
बाय.
तू नको रडू, बाय, लढू नको.
लढू नको लढू नको लढू नको. चला बाय.
गली जा,
चला आता आम्ही दर्शन घेतलंय सायलीला, तर आता आम्ही निघालो घरी जायला. चला बाय बाय, परत भेटू, परत भेटू आपल्या व्लॉग मध्ये. चला बाय
गली जावा गली,
बाय.
बाय. चला हा निघाला घरी.
जय आरती नित्यानंद राया.
हॉलला पोचलेलो आहे.
तर आता रात्रीच्या हॉलला आपण पोचलेलो आहे आणि भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.
पावती फाडण्यासाठी आता आम्ही बसणार आहोत, तर ज्यांची पावती फाडायची आहे किंवा ज्यांना टोपी आणि बॅच मिळाली नसेल त्यांनी सुद्धा या.
तर बघू शकता तुम्ही कसं आहे
आजन्म सभासद आहेत त्यांना पण टोपी आणि बॅच दिली जाईल.
रात्रीचं नियोजन. आणि भेटू आता उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत omsairam, जय श्रीराम.